ही आळी जी आहे ते सोयाबीनवरती कशी फिरत आहे आणि सोयाबीन हा सोयाबीन हे आता सध्या फुल अवस्थेत आहे आणि फुल लागण्याच्या तयारीत आहे. तर ही आळी जी आहे ते फुलापासून जे कुरतडायला सुरू कर सुरुवात करते ते पूर्ण शेंगच बनू देत नाही. त्यासाठी शेंग फुल लागायच्या अगोदरच फुलाच्या अवस्थेत असतानाच सोयाबीनवरती फवारणी करून अळीचे जे आहे ते नायनाट का नायनाट करावं लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, सोयाबीनचे पान जे आहे त्यावरती लाळ टाकत आहे आणि पान जे आहे ते कुरतड्याचं काम करत आहे. आळी मोठी होती आणि ज्यावेळेस शे सोयाबीनला फूल लाग लागायच्या अवस्थेत सुरू झाल्यानंतर फुलाला चाटणे किंवा शेंग बनायच्या अवस्थेत शेंगामध्ये जाऊन ते पूर्ण शेंग जे आहे ते पोकळ करण्याचं काम करते आणि आपल्या उत्पादनात जे आहे ते घट येते. त्यासाठी आळीचे आळीचे जे अवस्था आहे लहान आहे त्यावेळेसच आपण त्याच्यावरती फवारणी करून कीटकनाशक घेऊन नियंत्रण करावे लागणार आहे. तर त्यासाठी कोराजिन, आलिका, कराटे यासारखे औषध आपण घेऊन आळीवरती सोयाबीन पिकावर नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहतात आपण आळी अगोदर खाली होती, आता वरती येऊन पूर्ण झाडावरती फिरून फुल राहू देत नाही आणि आपल्या सोयाबीन पिकाचे जे फुल आहे ते तोडून खाण्याचं काम करते. त्यासाठी आपण जे आहे ते आळीवरती नियंत्रण हे लवकर घ्यावं लागणार आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, आळी वरती गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या आळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोराजिन हे औषध घेणार आहोत. ओके, धन्यवाद.